या सरकारची जबाबदारी, महानगरपालिकाची जबाबदारी, सगळ्या झोपडपट्टीमध्ये पिक्चर लागले पाहिजे. महानगरपालिकाने सगळ्या ठिकाणी हे जी एक योजना चांगल्या पद्धतीने बनवायला पाहिजे. झोपडपट्ट्यामध्ये एक एक घरामध्ये पिक्चर बघायला पाहिजे. त्यासाठी माननीय आमचे आयुक्त साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी काळजी घेतली, नक्की घराघरापर्यंत पोहोचत आणि नक्की बघायलाच पाहिजे सगळ्यांनी, ही माझी अपेक्षा आहे सगळ्यांना. अवकारीका हा पिक्चर सिनेमा, जे सिनेमा आहे हे खरोखर जे लोक रस्त्यावर जे कचरा टाकतात त्यांनी एकदा बघितलं तर त्यांना लाज वाटल, खरोखर ते कचरा टाकणार नाही. का की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक लोक ज्या पद्धतीने कचरा टाकतात रस्त्यावर, ते कचऱ्यावर आपले पिक्चर काढले आणि ते आपले कलाकार जे आहेत खूप इतके सुंदर कलाकार आपल्याला भेटलेले पिंपरी चिंचवड शहरामध्ये. पिंपरी चिंचवड शहराचं नाव या देशामध्ये पोहोचण्यासाठी चांगल्या पद्धतीने त्यांचं आज योगदान लाभलेलं आहे. का की पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे पिक्चर आपलं लागलेलं आहे, पिक्चर हे पिक्चर नव्हे एक आठवण असणार, हे शिकवण असणार. नेमकं आता ज्या पद्धतीने आपण पाहिलं, कामगार वर्ग जे आहे, कष्टकरी वर्ग जे आहे, जे साफसफाई करणारे कर्मचारी जे आहे ते काम कसे करतात, त्यासाठी आपल्या पिंपरी चिंचवड शहराला लाज वाटली पाहिजे. जे आपले रस्त्यावर कचरा टाकतात, थुंकतात, मुततात, हे आपले पिंपरी चिंचवड शहराला शिकवणसाठी महानगरपालिकेचे जे आपले अधिकारी, मला वाटतं सचिन पवार साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, या ठिकाणी महानगरपालिकेचे सगळ्याच अधिकाऱ्यांचा मी आभार मानतो का की पिक्चर काढण्यासाठी त्यांचं योगदान मोठं झालं आणि ह्या कलाकार जे जे कलाकार आहे त्यांचं येणाऱ्या भविष्य काळामध्ये चांगलं त्यांना मी शुभेच्छा देतो. का की हे पिक्चर ज्या पद्धतीने काढलं ते ह्या पिंपरी चिंचवड शहराचा विकासासाठी काढलेलं आहे. अनेक वेळा जे आपल्याला वाटतं, जे आपल्या अंगात आजारपण येतंय, रस्त्यावर तुम्ही कचरा टाकताय, नाले खराब व्हायला लागले, रस्त्या कचऱ्यामुळं मोठे मच्छर असत, घाण असत, त्या घाणमुळं आपलं शरीर खराब होतंय, आजारपण यायला लागलं. त्यासाठी या पिंपरी चिंचवड शहराचं स्वच्छता ठेवायची असेल तर मला वाटतं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्यांनी एकदा तरी ते पिक्चर बघितलं पाहिजे. पिक्चर बघून चांगली शिकवण येईल आणि पिंपरी चिंचवड शहराचा चांगल्या पद्धतीने विकास होऊ शकतो, ही मला खात्री.
अवकारी हा चित्रपट नागरिकांनी बघितला आहे. हा चित्रपट बघून नागरिकांमध्ये काय बदल होईल?
नक्कीच हा चित्रपट जे आहे, चित्रपट पाहिल्यानंतर कुणी चुकी करणार नाही. रस्त्यावर कचरा टाकायची, रस्त्यावर कोणत्याही बाबतीत कचरा पडलं तरी मला वाटतं ह्या पिंपरी चिंचवड शहरामधले नागरिक स्वतः कचरा उचलून साईडला फेकन. ज्या पद्धतीने पिक्चर बनवलं ते खरोखर पिक्चर बघितल्यानंतर आपल्याला स्वतःला लाज वाटते, दुःख वाटतं. हे कष्ट जे कामगार वर्ग आहे, कसं ते साफसफाई करतंय, गटारामध्ये उतरतंय, त्यांचं जे कष्ट पाहून आपल्याला स्वतः लाज वाटणे. शहराच्या विकासामध्ये नक्कीच सुधारणा होईल.
आपण मोठे नेते आहेत, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीचे प्रदेश अध्यक्ष आहात आपण. हा चित्रपट करमुक्त होण्यासाठी आपण आठवले साहेबांकडे काही निवेदन देणार आहेत का, त्यांना भेटणार आहेत?
हा चित्रपट खरोखर हे पिंपरी चिंचवड शहरापुरतं नव्हे, हे देशामध्ये अनेक ठिकाणी मिनिस्टर RamdasAthawale साहेब असतील, आमचे नेते, सामाजिक न्याय मंत्री असल्या कारणाने त्यांच्यापाशी निवेदन आम्ही देणारे. त्या उद्या आमची मिनिस्टर रामदासजी आठवले साहेबांसंग भेट आहे. हे पिक्चर साहेबांना मी स्वतः मोबाईलद्वारे दाखवणार आहे आणि या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये हा पिक्चर टॅक्स फ्री झालं पाहिजे. या सरकाराची जबाबदारी आहे, महानगरपालिकाची जबाबदारी पूर्णपणे हे पिक्चर सगळ्या थिएटरमध्ये लागलं पाहिजे. हे थिएटरवाले इतके कमवत असत तर मला वाटतं हप्त्यातून 1-2 दिवस हा पिक्चर नक्कीच दाखवा, जेणेकरून या पिंपरी चिंचवड शहराचा आमचा विकास होईल, स्वच्छता राहील. आणि इथले जे आपले कलाकार आहे, या कलाकाराचा अभिमान आम्हाला वाटतं. आज कलाकारांनी ज्या पद्धतीने पिक्चर बनवलं, ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं, त्यासाठी मी त्यांचं मनापासून त्यांचं आभार मानतो. हे आपली सुधारणा चांगल्या पद्धतीने आपण केलेली म्हणून.